जय भीम, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीकच असाल. तर मी मॅडी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर महाशिवरात्र निमित्त अमर क्रीडा मंडळ यांनी क्रिकेटचे सामने भरवलेले आहेत. तर चला आपण डायरेक्ट जाऊया खाली, कारण की आपण खाली जाऊनच सुरुवात करतो सगळ्या व्हिडिओची. तर आता फ्रेश वगैरे होऊन मी रेडी झालेलो आहे, पटपट पटपट रेडी झालो. आता आपण जाऊया खाली मस्त. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओला पण भारी मजा येणार आहे. तुम्ही सगळ्याच व्हिडिओला प्रेम देता, तसं याही व्हिडिओला खूप जास्तीत जास्त प्रेम द्या. तर चला तर मग let's go.
सुर में गाना सीखिए और वही के साथ AI powered personal music teacher from Saregama.
सर्वांना जय भीम आणि जय महाराष्ट्र. तुमचा लाडका रॅपर 99 साईड. धिंगाणा धिंगाणा, आपल्या नावाचा धिंगाणा धिंगाणा, अय दिवाना दिवाना, संगीत का मैं दीवाना.
आपले मेन ऑर्गनायझर शुभम यांचं आगमन झालेलं आहे.
धिंगाणा धिंगाणा, मेरे हाथ में दे माइक धिंगाणा.
केतन.
धिंगाणा, आपल्या नावाचा धिंगाणा धिंगाणा.
आमचे करत आहे.
घाणेरडा चेंडू.
साई चॅम्पची पहिली बॅटिंग.
हा गेलेला आहे तो विकेट. सेकंड मॅच आहे ती यादव शुक्ला वर्सेस प्रथमेश तुपारे. ह्यांचे फिल्डर लवकरात लवकर जमा करून घ्यायचे आहेत. नंतरला एक फिल्डर नाही आहे थांब, दोन फिल्डर नाही आहे थांब, हे नाही चालणार रघुबाय. खुश इथं आहे, चॅम्पियन याची पहिली मॅच जिंकले आहेत ते.
कॉंग्रॅच्युलेशन प्रथमेश भलेकर यांना पहिली ट्रॉफी दिलेली आहे मॅन ऑफ the match ची.
दुसरी मॅच स्ट्रायकल वर्सेस ब्लास्टर. दुसरी मॅच चालू आहे. पहिली मॅच झाली, दुसरी मॅच चालू आहे आणि आमचा भूपेंद्र मध्ये मध्ये फिरता आहे. सुधा, ए सुधा.
अपना कभी है.
दोन बॉक्स आणले तुझ्या. अशा प्रकारे दुसरी मॅच चालू झालेली आहे. तुम्ही पाहू शकता दनाकेबाज सन. पहिलाच बॉलरला आमचे नवदीप हळदे आलेले आहेत पहिल्याच बॉलिंगला.
चौका मारलेला आहे तो. आज दुसरा चौका मारलेला आहे.
काय काय दोन चौके गेले आहेत लगातार.
वा रे वा. नवदीप, ते काय करत आहे तुम्ही? कुठले बॉलर आहेत तुम्ही?
आज
सोबत चौका.
अशा प्रकारे
पब्लिक असा नको करू पब्लिक, तुला समजत कसाला नाही.
अजय विजय तांबे बॉलिंग करायला आलेत. कचकनशी.
हा बॅट्समन मला वाटतंय मारायला आलेला आहे. The hitter.
Score सांग, स्कोर सांग.
9 रन. दुसरी ओव्हर पॉवर प्लेची ओव्हर आहे.
अपना 10 था, फिलो का 9 था, ये बिलो का भी 9 है. पहला ओवर.
9 रन झालेले आहेत. प्रथमेश भलेकर.
तर काही अशा प्रकारे आता आम्ही बर्फ घ्यायला आलेलो होतो.
अशा प्रकारे आम्ही आता रसना बर्फ आणि रसना घेतलेला आहे.
बर्फा घेतला, रस्ता पण घेतला. आता आम्ही चाललोय. बघा, आम्ही दोघं आलोय.
आता आम्ही मुलांना थंड करण्यासाठी क्रिकेट खेळा आणि आम्ही त्यात
आम्हाला काय, आम्हाला क्रिकेट खेळायला तर घेत नाही, फक्त आम्हाला कामं करायलाच सांगतात. हा, एक नंबर. कारण की आम्हाला मजा येत फिरायला.
आम्ही मुलांची मदत करून त्यात आनंद लुटतो. सर्व टीम आमच्याच आहेत, आम्ही ओनर आहोत सगळ्या टीमचे.
हा, कुठली पण टीम जिंकली तरी ते आपलीच असते.
सांगत नाही आणि त्या
मैदान
आणि ते गुपित आहे, पण तुम्हाला अजून सांगितलं नाही आहे, पण ते आता तुम्हाला सांगतो.
ते आता गावभर केलं.
आता तरी तुम्हाला सांगितलं तर माझ्या तोंडातून निघालं ते, जाऊ दे आता काय. पण खरंच खूप मजा येते आता आम्हाला जरा काहीतरी आपल्या मुलांसाठी आम्ही. तर गाईज जरा मी बाहेर गेलेलो होतो म्हणून काय ब्लॉग कंप्लीट करायला भेटला नाही. तर आता मी घरी आलो, फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी, आणि चला आता रिटर्न आपण खाली जाऊ, कारण की खूप मॅचेस होऊन गेल्या, ते काही व्हिडिओ शूट करायला भेटला नाही कारण की मी बाहेर गेलेलो होतो. तर आता मी आलो, फ्रेश वगैरे झालो आहे. तर चला आता फटफट जाऊया खाली, बघूया कितवी मॅच चालू आहे, काय चालू आहे, कसं चालू आहे. चला तर मग let's go. मी खाली आलोय आता, बघा तुम्ही पाहू शकता मस्तपैकी. आणि तर रघुबाई आपला, आमचा रघुबाई स्कोर लिहितोय, रघुबाई स्कोर लिहिताना, आणि आमचा DJ. आणि इकडे मॅच चालू आहे. तू लाईव्ह आहेस की काय? विकेट सोडला.
पण तुम्हाला दरवर्षी सहकार्य करतो, ह्याच्या पुढे पण तुम्हाला असं सहकार्य करत राहणार. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही अजून चांगले कार्यक्रम आयोजित करा, ह्याच्यापेक्षा मोठे करा, सर्व एकत्र राहा, टीम बिल्डिंग स्पिरिट शिका ह्याच्या माध्यमातून आणि असंच एकमेकांसोबत राहून आपण पुढे जाऊया आणि असे चांगले चांगले कार्यक्रम आपण आयोजित करूया. तुम्हाला सगळ्यांना all the best. Thank you very much.
Shubham बघा पळत आला.
ज्यादा जूम देना, क्लियर चाहिए अगर ज्यादा जूम थोड़ा सा फटता है मेरे को. केबल भी पूरा नहीं रहता अपना सेक्शन.
फायनल आरुष, फायनल.
सिर्फ रेस्टोरेंट आ तो फिर तो आए बात खत्म.
मला काय माहिती.
कितना भी टोटल कितना एक्सेल कितना है?
लाईव्ह आहे.
30 रहेगा.
मला व्हिडिओ काढतोय.
एकदा वाईट चेंडू.
ये रोहित, ये ना पाठीमागे यार.
हो, परत एकदा वाईट जात होता असं त्यांना वाटलं, परंतु नो गुड. आणि बॅटनी धावसंख्या पुढे जाते ती म्हणजे 1 चेंडू 3 धावा. स्ट्राईकवर रोहित वाघमारे. हो, परत एकदा स्ट्रेट रनआउटची संधी, रनआउटची संधी आहे. पंचांचा निर्णय काय असेल तो नाही, not out दिलाय पंचांनी. 2 चेंडू 4 धावा. पॉवर प्लेची ओव्हर आहे, पॉवर प्लेची ओव्हर आहे. शेवटचे 4 चेंडू. परत एकदा वाईट, वाईट आणि धावसंख्या जाते ती 2 चेंडू 5 धावा. 2 चेंडू 5 धावा.
जायची गाडी.
हा विकेट. पॉवर प्ले मध्ये विकेट गेला आणि धावसंख्या झाली ती 8. 1 ओव्हर 8 रन. आणि परत एकदा स्ट्राईकवर आहे ते म्हणजे रसूल शेख आणि नॉन स्ट्रायकरला आहे ते म्हणजे सेमीफायनलचे आपले हिरो, ज्यांनी जवळजवळ 10 रन वाचवले म्हणून संघ हा जो आहे तो आता फायनलला दिसतोय तुम्हाला.
फायनल आहे ना आता?
त्यांचं नाव आहे सोहम भालेकर. परत एकदा नवदीप हळदे, दुसरी ओव्हर. स्टेप आउट केलंय, लेग साईडला ढकललंय आणि कर्णधार स्वतः थोडं होऊन दिली आहे, पण नाही, थोडं होऊन दिली होती, थोडे डगमगले होते तिकडे, पण चांगला असं क्षेत्ररक्षण. 1 चेंडू 9 धावा.
अशा प्रकारे फायनल मॅचची सेकंड इनिंग चालू झालेली आहे.
परत एकदा लेग साईडला थोडा फेक केलाय, डिक्लेअर झोन मध्ये जातोय चेंडू. धावसंख्या पुढे जाते ती म्हणजे 10. 2 चेंडू 10 धावा. पॉवर प्लेची ओव्हर घेतली आहे रसूल शेख यांनी.
चला, भेटू आपण SPL मध्ये. SPL मध्ये भेटू.
परत एकदा स्टेप आउट केला आणि डिक्लेअर झोन मध्ये जातोय. 3 चेंडू 11 धावा. 3 चेंडू 11 धावा.
तीच रे SPL.
आणि थोडासा जोश कुठेतरी हा कमी दिसतोय.
SPL.
3 चेंडू 11 धावा.
इधर तो हाईवे में इधर ही किट लेके उधर
Oh my
काय विकेट! अशा प्रकारे बिल्डिंगचे हिरो आणि संघाचे कर्णधार ते क्लीन बोल्ड झाले. आणि कृपया करून थुंकू नका.
थोडा माझ्याकडे दाखव, मी इथे मी मेन आहे.
पहिला 6 चेंडू 9 धावा.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता फायनल मॅच चालू आहे. 6 बॉल मध्ये 9 रन पाहिजेत.
हो, चांगली अशी फिल्डिंग.
बघा तिकडे.
5 चेंडू 8 धावा. सोहम भालेकर गोलंदाजी मार्कवरती.
सामना पूर्ण
6 चेंडू 5 चेंडू 8 धावा.
बॅक कॅमेरा कर ना मित्रा, समोरचा कॅमेरा कर.
समोरचा कॅमेरा खराब आहे दादा.
5 चेंडू 8 धावा.
बाई विकीला दाखव जरा, विकी पण काहीतरी दोन शब्द बोलेल.
5 बॉल. सोहम भालेकर बॉलिंग मार्क वरती.
स्वागतला फॉलो करा सगळ्यांनी.
समोर म्हणजे तुषार भाई.
सबस्क्राईब करा बोल. फॉलो पण येतो ना दोन्ही पण बोल ना.
ओहो, थोडस
सबस्क्राईब मेन असतं युट्यूब. तुला सगळं शिकवायला लागलं आता विकी यार.
हो, चांगला ड्राईव्ह केला, रनआउटची संधी आहे, पण नाही, सिंगल दिला गेलाय. 4 चेंडू मध्ये 7 धावांची गरज आहे. 4 चेंडू 7 धावा. नवदीप हळदे स्ट्राईकवर
हा लाव बोलला, लाव बोलला.
आणि हा संघ जिंकला.
बघू शकता कसे फायनल जिंकलेले आहेत.
ਤਾਰੇ ਗਿਣ ਗਿਣ ਯਾਦ ਤੇਰੀ ਮੈਂ ਤਾਂ ਜਾਗਾਂ ਰਾਤਾਂ ਨੂੰ, ਰੋਕ ਨਾ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਗਮ ਦੀਆਂ ਬਰਸਾਤਾਂ ਨੂੰ।
एक नंबर दादा. ए भाभी जिंकली, भाभी जिंकली. ही बघा आमची भाभी, भाभी. हा आमचा मेन भाभी लवर आहे. जेव्हा बघा तो भाभीच्या मागे असतो. चेहरा बघून ठेवा, कुठे दिसला तर तुडवा, लाते लाते तुडवा याला.
ए लवडा व्हिडिओ काढ.
आडवट.
हा बघू शकता, फायनलचा एन्जॉय आम्ही असा करतोय. सागर, टीमचं नाव का फायनल जिंकली? हे बघा विनर टीम आमची अमर वॉरियर्स, आजची फायनल विनर टीम. हा बघा अमर वॉरियर्सचा ब्लॅक मेलोडीचा.
येताय का?
एक नंबर. ओम साईराम.
चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आत्म मना. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आत्म.
आदर्श शुक्ल का संजय यादव कर रहे हैं.
टीम जरा एक जोरदार तालियां बज रही अपने आदेश भाई के लिए, जिसके वजह से आज ये प्रीमियर लीग अपना सक्सेस हुआ है. आदेश जी, आप नहीं रहते शायद से प्रीमियर लीग आज नहीं होता. आपका बड़ा सहयोग है आपके लिए, तुम्हारा और पोलार्ड भाई का. Thank you so much आदेश भाई, ये प्रीमियर लीग सक्सेस करने के लिए. एक बार जोरदार ताली आदेश भाई के लिए. Thank you so much.
Sujit Tambe, Anwar Shaikh आ जाओ. या अनवर शेख या.
यांचं स्वागत अनवर शेख करतोय. महेश नारकर यांचं स्वागत मोचोम मोचोम.
थांब. कुणाल बोबले आणि हा कुठे गेला? अन्नू कम here. Kunal Boble आणि अनवर या त्यांना पारितोषिक देतील. जा. कुणाल बोबले आणि अनवर शेख हे त्यांना पारितोषिक देतील. द्वितीय पारितोषिक second prize Amar striker. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चांगलं खेळल्याबद्दल तुम्हाला अमर प्रीमियर लीग कडून खूप खूप शुभेच्छा. देतील खानभाई. आणि विजेता संघ आहे अमर वॉरियर्स.
तर फायनली गाईज, मी आता जस्ट आलेलो आहे घरी आणि क्रिकेट वगैरे संपले आहे. फुल भारी मज्जा बिज्जा केली, फुल नाचलो बिचलो आणि फोटोज वगैरे पण काढलेले आहेत, ते तुम्हाला सोशल मीडियावरती दिसेलच डायरेक्ट. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण हा व्हिडिओ आपण इथेच एंड करणार आहोत. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. आणि हो, अमर क्रीडा मंडळ, साहिल क्रीडा मंडळ, खूपच तुमचे खूप खूप आभार मानतो मी, कारण तुम्ही मला खूप पाठिंबा देता की व्हिडिओज वगैरे काढतो म्हणून मी. तर असाच पाठिंबा राहू द्या तुमचा शेवटपर्यंत, अजून चांगले चांगले व्हिडिओ काढेल. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय, गुड.